तर आपण आता इथे जिथे उद्या शिमगा भरणार आहे, म्हणजे खालचा शिमगा, तर त्या लोकेशनला आहोत. इथे ही देवाची सान आहे, इथे उद्या पालखी येणार आहे. तर पालखीच्या जो सानेवरती बसतात त्याची साफसफाई चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळे इथले जवळचे ग्रामस्थ आहेत, म्हणजे आंबेडातलेच. तर स्वच्छता वगैरे चालू आहे आणि इथे सगळे स्टॉल लागणार आहेत आजूबाजूला साईडला. सगळी सगळा परिसर उद्या भरेल. हा नाईटचा व्ह्यू आहे, तुम्हाला मी उद्या मॉर्निंगचा पण व्ह्यू दाखवेन. सगळा परिसर पूर्ण भरून जाईल उद्या. चला, दरवर्षी आपली पालखी इथे नाचायची, म्हणजे हा पोर्शन होता पालखीचा. तो आता रोडचा जो आपल्या मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे, तर तो अर्धा भाग त्याने घेतलेला आहे. तर हा I think so रस्ता बंद होईल, म्हणजे इथून ज्या आमच्या गावात गाड्या जायच्या आम कानरकोंडला, तर तो बायपास तिकडून थोडा पुढून या साईडला काढणार आहेत. मग हा सान वगैरे इथेच राहील, पण रस्त्याचं थोडं डिव्हिजन होईल आणि ह्या गाड्या इथून न जाता त्या साईडून टर्निंग घेऊन जातील. आणि जी पालखीचा जो आपला क्षण असतो, म्हणजे कोळंबेकरांची पालखी आणि आपली पालखी भेटते, तर तो प्रसंग त्याच ठिकाणी राहणार आहे, पण थोडा पुढच्या साईडला जाईल. रस्त्याचं काम होतं आहे, ती एक चांगली गोष्ट आहे, पण आपली हक्काची जागा जाते आहे, तो एक खेद आहे थोडा. साफसफाई चालू आहे. इथले सगळे आंबेड्यातली पोरं आहेत, म्हणजे ग्रामस्थ आहेत, त्यांच्या माध्यमातून साफसफाई होते. सानेवरती गाणे लावलेत आणि काका काकी एन्जॉय करतात फुल ह्या वयात पण. कपल्स असावे तर असे. तर उद्या इथं पालखी बसेल. तर आता त्या ताई होत्या इथं, त्यांनी त्यांनी रांगोळी काढली इथं साईडला. उद्या पालखी जेवायला संध्या म्हणजे सकाळी खाली येईल, तर या सानेवरती बसेल. आणि इथं आपला कार्यक्रम होतो, पालखी इथं नाचवतात, माड इथे पेटतो आणि त्या साईडला पुढे दोन पालख्या भेटतात, म्हणजे कोलंब्याची आणि आपली पालखी भेटते.
तर हे जे डेकोरेशन केलं आहे ते मम्मीचा मामा आहेत, माणूस कोण म्हणले किंजळे, ते मामा होते. ते आता सध्या म्हणजे हयात नाही आहेत, एक्सपायर झाले. तर त्यांची मुलं आहेत. हा छोटा आहे, हा दोन नंबर आहे आणि तिकडे सचिन त्या साईडला आहे, तिकडे डेकोरेशन करतोय. तर त्यांचं मंडप डेकोरेशन आणि डीजेस वगैरे साऊंड सिस्टीम आहे. तर एक काय आपल्या बायचं नाव?
श्री गणेश मंडप डेकोरेटर्स.
श्री गणेश मंडप डेकोरेटर. आणि हे माणूस कोंडातले आहेत. नंबर आहे का? नंबर सांग ना.
Seven zero eight three zero eight zero three zero six.
हां हां, तुम्ही म्हणजे लग्नाच्या आणि आपल्या ह्याच्या वगैरे ऑर्डर घेता ना? तर मी नंबर मेन्शन करेन सचिनचा, तुम्हाला जर का ऑर्डर असेल आपल्या परिसरात तर नक्की सांगा त्याला. मस्त असं डेकोरेशन केलं आहे पालखीच्या इथे, सजावट आहे. हे स्वॅग आहे. मुंबईची पोरं टेम्पोवर चाललेत आणि मजा घेतात. होळीसाठी त्यांनी जायला हे आणलंय सरपण. Good morning. आपण इथे साण्याच्या इथे काल तुम्हाला मी शूट दाखवलं. त्यानंतर आपल्याला थोडा धंदा लावायचा होता, म्हणून मग मी काल रात्री इथेच थांबलो होतो. झोपलेलो इथे, मस्त झोप लागली होती. आता श्रावणीचा सकाळी फोन आला, ती बसमध्ये बसल्या म्हणून. तर मग उठलं, जाईन नंतर घरी आंघोळ वगैरे करून येईन, तोपर्यंत येईल श्रावणी. तर चला बघू नंतर आपण शिमगा, आपला खालचा शिमगा एक्सप्लोअर करू आपण. चला, कोणी आले आता आपलं सामान घेऊन. अजून सामान बाकी आहे, तर मम्मी नंतर वरती घेऊन येणार आहे येताना. श्रावणी आली, मग चहा घेतला. आता ब्रश झालं का नाही ते विचारू नका, ते बघू नंतर. तर बघा भाई, गावठी माणूस होतो गावाला. ही जा गावाला आल्यावर मजा आहे हो का. हे आपल्या ग्रुपवरती व्हिडिओ जाणार आहे आता. रात्री तुम्हाला दाखवलं डेकोरेशन. पालखी आता येईल इथे सानेवरती. काल त्यांनी रात्री नवस वगैरे केला, म्हणजे जे आंबेड्यातले होते काल जे साफसफाई करत होते त्यांचा नवस वगैरे झाला. आणि रात्री दाखवलं तर सीन आता हळूहळू इथे भरेल, दुकानं लागलेत. रात्री तर तुम्हाला माहिती आहे काहीच नव्हतं, तर आता दुकानं बघा हळूहळू शिमगा भरायला चालू आहे. तर हवेच्यामुळे जरा आपली जागा थोडी जरा ही झाली. तर इथे पालखी नाचणार आहे. आणि मी तुम्हाला रात्री जसं बोललो की होम इथे नाही भेटणार, आता होम तिकडे भेटेल आणि पालखी पण त्या साईडला पुढे इकडे मध्ये ग्राउंड आहे तिथे भेटेल. चला, ती रात्री खोतांच्या इथे बसली होती आणि तिथून आपले आता पालखी आले. आणि कालची पाळी म्हणजे मामाची नाही होती आणि आमची पाळी संध्याकाळी आहे, म्हणजे पालखी वरती घेऊन जायची आपल्या गावात. तर
आम्ही आलो चप्पल घेऊन आता.
पालखी आपली बसले, तर ती ज्यावेळेला दुपारी आता होमाची तयारी होईल तर त्यावेळेला काढतील इथून. आता दर्शनासाठी इथं सानेवरती आपल्या बसलेले. तर इथे आपला होम पेटणार आहे इथे, आणि इथे दोन पालख्या भेटतील. तिकडे त्या साईडला सोनगिरी म्हणजे कोलबेवाल्यांची पालखी आहे. तर दोन मायरोसनी भेटतात. तर इथं त्यावेळेला तो मजा जो आहे ज्यावेळेला दोन पालख्या भेटतात ते तुम्हाला दाखवेन मी. एवढा विलक्षणीय क्षण असतो की बाप रे बाप. श्रावणी आहे, श्रावणी सध्या आपल्या जो दुकान टाकलं आपण त्यात बिझी आहे, कारण मी तर देवाची पालखी वगैरे झालं किंवा पालखीत वगैरे आणि पाळी असते आमची, तर तिकडे बिझी असतो. तर श्रावणी दुकानावरती आहे, दाखवेन तुम्हाला मी मध्ये मध्ये जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं. आता थोड्या वेळात आम्ही माड आणायला जाऊ. माड म्हणजे जसा काल दाखवला तुम्हाला, कालचा माड वेगळा आणि आजचा माड वेगळा. होळी आपल्याला ती मोठी असेल ती. पोरं असतात सगळी तिन्ही गावाची, मजा येते, नाचवत नाचवत आणतात. तर बघू आपण जाऊ. आणि इकडे सगळे धंदे लागले तिथून, इथून हे सगळे धंदे, इथून पालखी येते, माल प मा आपला माड पण इथूनच येतो, इथून जातो तिथून पालखी ही या साईडून पोर्शनमध्ये तिथे जाते, त्या साईडला दुसरी पालखी आहे तिकडे, त्यांची भेट होते. आणि सगळी इथे दुकानं लागलेत. रात्री बघितलं तर मी रात्री तुम्हाला दाखवलं, रात्री काहीच नव्हतं. आता बघितलं तर आता किती दुकानं वाढलेत. जास्त करून लोकल लोकं नाही आहेत, बाहेरचेच जास्त आहेत. तर आपल्या जेवढे कोकणातल्या आजूबाजूच्या गावातले असतील तर त्यांनी जास्त करून या गोष्टीकडे लक्ष द्या आणि धंद्यामध्ये उतरा, कारण धंद्यात जास्त हे आहे आणि त्याला पेशन्स पण पाहिजे तुमच्याकडं, की लगेच यश भेटत नाही. आता एवढी गर्दी झाली आहे, थोड्या वेळात अजून वाढेल. <laughs> त्याला ठेवलं होतं आपण, थोडा वेळ आम्ही बाहेर गेलो होतो म्हणून. इथे पालखी आपली आणि हा सगळा इथं परिसर आहे, तो आता थोड्या वेळात भरेल, तुम्हाला मी दाखवेन. हा माझ्या मामाचा मुलगा आहे, चुलत मामाचा मुलगा, तो पण मुंबईला भांडुपला असतो, म्हणजे काकांच्या इथेच राहतो. <laughs> बिल्डर आहे तो पण, <laughs> इन प्रोसेस फ्युचरमध्ये नक्कीच होईल. <laughs> आणि हा आपण आपला शॉप लावलेला तो, जसं मी तुम्हाला बोललो की मी काहीतरी वेगळं करणार आहे यावर्षी, म्हणून छोटासा स्टॉल आहे. पुढच्या वर्षी अजून मोठं करायचा प्रयत्न करू, ह्या वेळेला आयडिया घेतले, पुढच्या वर्षी अजून जोरात करू. बघूया पब्लिकचा रिस्पॉन्स कसा आहे. तर चला, रात्री बघितलं तर इथे काहीच नव्हतं एवढं. आता हे सकाळी सकाळी सगळे धंदेवाले आलेत. ही आपली सान आहे देवाची इथे मधी. इकडे मराठी शाळा आहे आंबेड बुद्रुक नंबर एक, आणि आपली वरची शाळा आंबेड बुद्रुक नंबर दोन. आपला धंदा तिथे आहे. आता थोड्या वेळात बघाल नंतर बाराच्या आसपास तर भरपूर गर्दी होईल. हा मुंबई गोवा हायवे, इथून आपल्या इकडे एक रस्ता जातो, तीन ते चार किलोमीटर आपलं वरती गाव आहे, आणि इकडून पण गेला तर तिकडच्या साईडला पण. आता हा अगोदरचा नजारा आहे, तुम्हाला नंतरचा पण मी दाखवेन किती गर्दी होते ती. तर चला, तर आता आपण चाललो आहे माड आणायला, म्हणजे जो काल आपण आणला तसा आता माड आणायला चाललो आहे. कालच्या वरच्या शिमग्याचा माड आपण दुर्गवाडीतून, म्हणजे दुर्गवाडीतून नाही, दुसरी एक वाडी होती तिथून आणला. तर मिस आउट झालो आपण, लेट गेलो होतो त्याच्यामुळे, आपल्याला वरती पण शॉप लावायचं होतं त्याच्यामुळे. तर आता आपण आज लवकर चाललो आहे. माड तोडतात, त्याची पूजा वगैरे करतात, तर ते पण बघू आपण. आणि आता जेवढं आपल्याला कव्हरअप करता येईल तेवढं कव्हरअप करू. आणि तर चला शेवटपर्यंत राहा आपल्याबरोबर. चलो, आपण आता चाललोय शिमग्या म्हणजे जिथं माड घेतात तिथं. तर आपण आंबेडातून चालत चाललोय, कारण गाडी आपण आपल्या गाड्या तिथे लावल्यात. हा सिद्धू आहे काय, तर तिथून आपण चाललोय. बघतो लिफ्ट भेटली तर लिफ्ट घेऊ. एका दोन किलोमीटर आहे जिथे आपला माड आहे ते तिथून. तर बघूया आपल्याला लिफ्ट पण भेटते का ते पण बघू आपण. मजा येते पण चालायला. असं वाटतंय आपण पायी जी शिर्डीची दिंडी असते त्याला चाललोय की काय, त्याचा अनुभव पण येत आहे. पुढे आमचे दोन गाववाले, हॅशटॅग गाववाले सध्या ट्रेंडिंगला. मग तर आता आहे एकाच किलोमीटर आम्ही चालवत आलो तरी पण आम्हाला गाडी काय भेटली नाही. ना गाडी भेटली ना लिफ्ट भेटत आहे. मजा येते. मी सॉक्स घातलेत त्यामुळे मला काय वाटत नाही, पण त्यांना चटके लागतात. माणूस कोण? जिंकलो जिंकलो जिंकलो. जाऊ का मी? थांबतो इथं. दादा माणूस कोण? दादा भेटलाय तर आपल्याला सोडतोय माणूस कोण पर्यंत. हे दोघांनी या लगेच. थांबा जरा, थांबा.
कुठे पाहिला?
चला, आपल्याला लिफ्ट भेटली आहे आणि दादा थांबला आपल्यासाठी. तर आपण आता चाललोय माडाच्या इथं. ए या आहे. तर तिथं माडाला ना आपण चाललोय, तर तिथपर्यंत दाखवतो तुम्हाला. तर चला दादा बरोबर. दादा बरोबर लिफ्ट घेऊन आपण माडाच्या इथपर्यंत पोहोचलोय. ऑलरेडी इथे सगळे गाववाले आपले जमलेले आहेत, म्हणजे आंबेडातले असतील, कोळंब्या आपल्या इकडचे असतील, वरचे माणूस कोणते असतील, तर सगळे इथे जमलेले आहेत. तर माड तोडतील, त्याच्यानंतर मग माड घेऊन जातील इथे. तर बघू आपण, आलो आपण आता इथपर्यंत. तर चला. हा thank you. चला, आणि घरी जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. दादा चाललाय, तर thank you so much. मी तर या पोरांनी टी शर्ट छापल्यात, तर बघू शकता त्याच्यावरती पालखीचं आपलं हे आहे. हे सगळी पोरं आहेत. गाव का तुमचं?
आंबेड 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 दुर्गवाडी.
हे आंबेडातली आहेत पोरं सगळी, दुर्गवाडीतली, आपल्याच गावाच्या बाजूची आहेत. माडाची इथं पूजा करतात.
अरे आरतीवाले या पुढे, आरतीवाले या सगळं.
अ, इथे माडाची पूजा होते. अ, आपल्या माता भगिनी आहेत सगळ्या, अ, माणूस कोणच्या आजूबाजूच्या परिसरातल्या, तर माडाची पूजा केली जाते त्यांच्याकडून. आणि अ, आरती झाले त्याच्यानंतर आता हे कळस आहे आपला, तर त्याने ते पाणी हे करतायत माडाला. काय काय परंपरा आपल्याला पण माहिती नाही, तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये काय बोलत नाहीये. या रीतिरिवाज आणि परंपरा या फक्त तुम्हाला कोकणात बघायला भेटतील. त्यात कोकण आपला अग्रेसर आहे. माडाची पूजा होते इथे आणि त्याच्यानंतर माड आपला तिथे आंबेड्यात घेऊन जातील, जिथे आपली पालखी आहे, सान आहे आंबेडाची, तर तिथे. हा मुंबई गोवा हायवे आहे आणि बाजूला हे माणूसकोंड गाव आहे इथे, म्हणजे मम्मीच्या मामाचं गाव आमच्या. तर तिथून माड घेतला आता आणि तो माड आपला जाईल आंबेडात, जसं तुम्हाला मागाशी बोललो तसं मी. हा आलो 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 तो. तर हे सगळे आपले पंचक्रोशीतले म्हणजे ग्रामपंचायतीमधले सगळे ग्रामस्थ आहेत. हे बाबा माझे म्हणजे आजोबा. चला, हे आपल्या गावातले पोरं आहेत सगळी आणि माडाला आलेली आहेत. बोला अंतराल माते की आहे. चाललंय आता. आणि ही मजा बघा आता, हा माड आहे तो वाजत गाजत आपल्या आंबेडाच्या इथपर्यंत घेऊन जाणार. इथे आंबेडातले आहेत, इथं आपल्या गावातले आहेत, माणूसकोंड मधले आहेत, पुढे पण दुर्गवाडीतले वगैरे असतील. बाबा काका एकटंच एन्जॉय करतात.
आंबेड्याच्या इथं माड आला आहे आणि आता हे पूजा करतायत. जे काल माड हे करत होते इथं, ते आता माडाची पूजा होईल त्यांच्याकडून. अं, माड इथं आपला आता खाली उतरतोय. अं, इथून जाईल आता सीमावरून. हा माड आहे, बरं घेऊन चालले सगळे. अं, आता जी मजा आहे ती खरी मजा आत्ता आहे. तुम्ही बघाल आता माड कसा नाचवत घेऊन जातील, कारण आपण जवळ पोचलो आता सानेच्या इथे आणि आपल्याला माड तिकडं न्यायचा आहे, त्या साईडला उभा करायचा आहे. मला माहिती ना तुम्हाला आवाज येतोय काय, तर मी आवाज टाकेल तरी पण.
व्हिडिओ खूप मोठे येईल त्यामुळे आताच्या पार्टसाठी एवढंच, बाकी सगळं आपण सेकंड पार्टमध्ये बघू. काय चुकलं असेल तर क्षमस्व, आपल्याकडून छोटासा प्रयत्न झाला एक आपला शिमगा दाखवण्याचा.